Sangamner तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा मुक्त वावर वाढत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. ग्रामीण भागानंतर आता शहरी वस्त्यांमध्येही बिबट्याचे दर्शन होत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. Sangamner शहरातील नाशिक पुणे महामार्गालगत असलेल्या कुंथुनाथ सोसायटीमध्ये काल सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास बिबट्या शिरल्याची धक्कादायक घटना घडली. सोसायटीतील सिद्धेश ओहरा यांच्या घरालगत असलेल्या आद्येश्वर मंदिरात हा बिबट्या दिसून आला. सकाळी नेहमीप्रमाणे देवपूजेसाठी मंदिरात गेलेल्या पल्लवी ओहरा यांच्या पाठीमागूनच बिबट्या मंदिरात शिरल्याचे CCTV camera स्पष्टपणे दिसतंय. दृश्यांमध्ये आपण पाहू शकता की बिबट्या त्यांच्या मागे धावत मंदिरात प्रवेश करतोय. यावेळी प्रसंगावधान राखत पल्लवी ओहरा यांनी तत्काळ घराकडे धाव घेत मुख्य दरवाजा बंद केला आणि घरातील सदस्यांना घटनेची माहिती दिली. त्यानंतर बिबट्या सोसायटीतील सुरक्षा रक्षकाच्या खोलीत जाऊन तब्बल अर्धा तास बसून होता. CCTV फुटेजमध्ये बिबट्या भिंतीवर उडी मारून पळून जाण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. मात्र भिंतीची उंची अधिक असल्यानं त्याला बाहेर पडण्यात अपयश आलं. याबाबत नवतेज महाराष्ट्र वृत्तवाहिनीशी बोलताना प्रत्यक्षदर्शी पल्लवी ओहरा आणि त्यांचे पती सिद्धेश ओहरा यांनी संपूर्ण घटनाक्रम सांगितला.
काल सकाळी 8:30च्या दरम्यान मी मंदिरात म्हणजे नित्यनियमाप्रमाणे पूजा करायला जात होते आणि तिथे आत जाताच पाठीमागून एकदम असा म्हणजे जोरात एखाद्या प्राण्याचा पळण्याचा आणि त्याचं म्हणजे असं डरकाळी फोडण्याचा असा आवाज आला एकदम त्याच्यात. तर पाठीमागे वळून बघितलं तर तितक्यात तो इतक्या वेगाने धावत येत होता माझ्याकडे. एकदम एक सेकंदात तो धावून आत मंदिरात आला आणि मी एकदम घाबरून म्हणजे एका साईडहून आत घरात प्रवेश केला आणि आमचा जो मुख्य दरवाजा आहे तो एकदम बंद केला आणि मग सगळ्यांना उठवलं का बाबा आपल्या इथे असं बिबट्या वगैरे आलं आहे म्हणून. मग सगळे येऊन त्यांनी बघितलं CCTVमध्ये. हे सगळं बघितल्यावर मग वन विभागवाले आले, सगळेच आले घरी, तांबे डॉक्टर, मैथिलीताई आल्या आणि मग वन विभागवाल्यांनी सगळं पाठीमागे ते जाऊन हे केलं त्यांनी, पण आत्ता तरीपर्यंत तो काही पकडला गेलेला नाही आहे. तर वन विभागावाल्यांना एवढीच म्हणजे विनंती आहे माझी की इथे पण सगळे लहान मुलं दर्शनाला येतात, बाहेर खेळतात सगळे सोसायटीमध्ये, तर एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे इथे सगळं. तर त्यांनी म्हणजे त्वरित ह्याचं काहीतरी बंदोबस्त करून इथे पण काहीतरी पाठीमागे एखादा ते पिंजरा वगैरे लावून त्याचं लवकरात लवकर बंदोबस्त करावा, हीच त्यांना विनंती बस.
आमच्या इथे बिबट्यांचा तुम्ही आज पाहिले असेलच, वावर दिसला तिथे. आज माझी पत्नी थोडक्यात वाचली. त्यामुळे आम्ही CCTV footage check केले असता तो रात्री 12 वाजता, 1 वाजता, त्याच्यानंतर परत 1:15 वाजता आम्हाला इथं आमच्या कंपाऊंडवर CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसून आला. त्यानंतर तो सकाळी 8:30 वाजता जी घटना घडली त्यानंतर तो परत मागं येऊन आमच्या कंपाऊंडमध्ये येऊन जवळपास अर्धा तास आमच्या वॉचमनच्या केबिनमध्ये बसून होता आणि त्याच्यानंतर जवळपास 9 वाजता तो इथून बाहेर पडला.
CCTV footage check केला असता तो बिबट्या असं निदर्शनास आल्यावर आम्ही त्वरित आमच्या सोसायटीचे चेअरमन टिनूशेठ शाह आणि डॉक्टर तांबे आणि मैथिलीताई तांबेंना फोन करून त्याबाबत नगराध्यक्षांना हे केलं का बुवा अर्जंट इथं काहीतरी असं घटना घडलेली आहे. त्याच्यानंतर डिपार्टमेंटमधील यादव साहेबांचा त्वरित फोन आला मला आणि फॉरेस्टमधून केदार साहेब पण इथं त्वरित येऊन त्यांनी रेस्क्यू ऑपरेशन सुरुवात केली. परंतु अद्यापही इथं अजून त्याचं जेरबंद झालेलं नाही असं समजण्यात आलेलं आहे. या परिसरात लहान मुलं वगैरे येत असतात, तरी वस्तीतला भाग असून हा तरी याचा लवकरात लवकर फॉरेस्ट विभागाने, वन विभागाने याचं बंदोबस्त करावा.
दरम्यान घटनेची माहिती मिळताच Sangamner नगरपालिकेच्या नगराध्यक्ष मैथिली तांबे यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. तसेच वन विभागाच्या अधिकाऱ्यांनीही परिसराची पाहणी केली. सोसायटी लगतच जंगलाचा भाग असल्यामुळे या परिसरात बिबट्याचा वावर कायम असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र दिवसा बिबट्याचे दर्शन झाल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये भीती अधिकच वाढली आहे. या पार्श्वभूमीवर वन विभागाने तात्काळ पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी ओहरा परिवारासह सोसायटीतील रहिवाशांकडून करण्यात येते. आता वन विभाग कोणती कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, Sangamner.